बुलढाणा येथील अठरा महिन्याचा अंशिक अनुप गव्हाळे हा चिमुकला अफाट स्मरणशक्तीच्या जोर जोरावर पाळीव प्राणी, जंगली प्राणी, फळे, भाजी, वाहतुकीची साधने, विविध रंगासह पक्ष्यांची नावे आणि ओळख अचूक सांगतो. त्याच्या या तल्लख बुद्धीची दखल घेत त्याचे नाव इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये I B R achiever म्हणून नोंदवण्यात आले आहे. बाळाचे पाय पाळण्यात दिसतात असे म्हणतात आणि या म्हणीला बुलढाणा येथील अंशिक अनुप गव्हाळे हा अवघ्या अठरा महिन्याच्या मुलाने सत्यात उतरवले आहे. अंशिक अठरा पाळीव प्राण्यांची नावे, अठरा जंगली प्राण्यांची नावे, बारा पक्ष्यांची नावे, सोळा फळांची नावे, बारा हिरव्या पालेभाज्यांची नावे, दहा वाहतुकीच्या साधनांची नावे, चार रंगांची नावे ओळखून अचूक सांगतो. एवढेच नव्हे तर काही प्राणी आणि पक्ष्यांचे हुबेहूब आवाजही काढून दाखवतो. विशेष म्हणजे मनुष्य प्राण्याच्या शरीराच्या सर्व अवयवांची नावे देखील त्याला तोंडपाठ आहेत. अंशिकच्या या अफाट स्मरणशक्तीची दखल इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्सने घेतली असून त्याची नोंद I B R achiever म्हणून करण्यात आली आहे.
नमस्कार, मी डॉक्टर अनुप गव्हाळे, बुलढाणा येथील रहिवासी असून अ, आज माझ्या बाळाची इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये नोंद झालेली आहे. अ, साधारणतः वयाच्या सतराव्या महिन्यापासून तो अंक ओळख, शब्द ओळख, त्याच्यानंतर सोळा प्राणी, अठरा फार्म ॲनिमल्स, वाईल्ड ॲनिमल्स, त्याच्यानंतर व्हेजिटेबल्स आणि फ्रूट्स, कलर्स हे ओळखायला त्यांनी सुरुवात केलेली आहे. त्याच्यानंतर आम्हाला समजलं का इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्स म्हणून एक अशी ऑर्गनायझेशन आहे जी अशा टॅलेंटला वाव देते. त्याच्यानंतर आम्ही त्याचं रजिस्ट्रेशन केलं त्याच्यामध्ये आणि आता बाय पोस्ट आम्हाला त्याचं सर्टिफिकेट, मेडल्स, त्याच्यानंतर त्याचं मॅगझिन्स या सर्व गोष्टी प्राप्त झालेल्या आहेत.
नमस्कार, मी अंशिकची आई अ, शीतल अनुप गव्हाळे. अंशिक अ, साडेतीन महिन्याचा होता तेव्हापासूनच तो आई बोलायला लागलेला. नंतर मग हळूहळू आम्हाला त्याची सातव्या आठव्या महिन्यात इंटरेस्ट दिसायला लागला, जास्त करून बुक्समध्ये. तो अ, चित्र पाहून ओळखायचा, आवाज काढायचा. आम्ही जसा आवाज काढतो हुबेहूब तसेच आवाज काढायचा तो. आणि मग हळूहळू आम्ही त्याला फ्लॅश कार्ड किंवा टी व्हीवर कलर्स वगैरे दाखवायला सुरुवात केली. आणि त्याचा जास्तीत जास्त कल खेळण्यांपेक्षा पुस्तकांमध्येच होता, तो आम्ही त्याला जास्त पुस्तकच दाखवायचो. मग नंतर I B आरमध्ये आम्ही त्याचं नाव नोंदवलं गेलं. त्याचं आता नॉमिनेशन झालेलं आहे. तो I B R achiever म्हणून आता अ, हे केलेलं आहे, सिलेक्ट के सिलेक्शन झालेलं आहे त्याचं. आणि बस आता <laughs> आम्ही सगळे खुश आहोत.